हिरव्यागार झाडांची वर्दळ आणि कोकणी मातीची आणि कौलारू घरे. कोकणी लोकवस्तीच्या जवळ आपली पण एखादी प्रॉपर्टी असावी अशी जर तुमची इच्छा असेल तर ही प्रॉपर्टी आज आम्ही खास तुमच्यासाठी आणलेली आहे. आणि समुद्रकिनारे तर इथून फक्त नऊ किलोमीटरवरती. पाहूया आजची नवीन प्रॉपर्टी, पण त्याआधी we R Kokan चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्राम फॉलो कराच, पण व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप तुम्ही डिस्क्रिप्शनमधील लिंकवरती क्लिक करून जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स ह्या सहज व लगेच मिळतील. गाव गोणवली, तालुका गुहागर आणि जिल्हा रत्नागिरी. गोणवली हे गाव तुम्ही क्वचितच ऐकलं असेल. जवळपासची ओळखणारी गावे म्हणजे पोमेंडी, वेळंब, पालशेत. हेदवी, वेळणेश्वरसारखे बीच नऊ ते बारा किलोमीटरवरती. त्यामुळे समुद्रकिनारे इतक्या जवळ असल्यामुळे आपल्याला आपले फार्म हाऊस आणि तिथून कधीही जाता येईल अशी आपल्या प्रॉपर्टीची लोकेशन. याच गोणवली गावामध्ये एक ॲग्रिकल्चर लँड आम्ही खास तुमच्यासाठी आणलेली आहे. रोड टच अशी ही जागा आहे ज्यामध्ये लागवड सुद्धा आहे. जागेचा शेप तुम्ही आता या व्हिडिओमध्ये पाहत असाल. जागेचा एरिया आहे पंच्याण्णव गुंठे. मोठा फ्रंटेज सुद्धा आपल्या प्रॉपर्टीला आहे. जागा टेबल नाहीये, पण भातशेतीचे स्टेप्स ज्या प्रकारे असतात अशाच प्रकारची ही जागा आहे आणि त्यामध्ये काजूची लागवड केलेली या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते, तीही पूर्णपणे डेव्हलप झालेली. क्लिअर टायटल आणि सिंगल ओनर ही प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये एकशे ऐंशी काजू आणि दहा आंब्याची झाडे आहेत. त्यामध्ये पाच ही रायवळ तर पाच ते सहा ही साधारण हापूस आंबा कलमाची झाडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपण आपली फोर व्हीलर सहज आणू शकतो आणि काही मोकळ्या स्पेसमध्ये आपले फार्म हाऊस करू शकतो. रोड टच असल्यामुळे ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी ॲक्सेसेबल आहे. याच आपल्या एकोणनव्वद गुंठ्याच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला आपले घर बांधून राहायचे आहे. झाडे तर पूर्ण डेव्हलप झालेलीच आहेत. शहरातील गर्दीतून तुम्ही कधीतरी आपला मोकळा श्वास घेण्यासाठी अशा ठिकाणी आपले घर किंवा फार्म हाऊस असणे गरजेचे आहे, कारण की प्रदूषण या भागामध्ये तुम्हाला फारच कमी पाहायला मिळेल आणि निसर्ग काय आहे हे सुद्धा तुम्हाला अनुभवायचे असेल तर ही प्रॉपर्टी खास तुमच्यासाठी आहे. एकशे ऐंशी काजूची जी वेंगुर्ला काजू आहे त्याची लागवड या ठिकाणी करून ती पूर्णपणे डेव्हलपसुद्धा झालेली काजू बाग तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे जागा फ्लॅट नाहीये, पण एकदम डोंगर उतारची पण नाहीये. भातशेतीच्या स्टेप्स करून या ठिकाणी ही बाग डेव्हलप केलेली आहे. gonwali या गावापासून तुम्हाला हेदवी, वेळणेश्वर, पालशेत बीचकडे लगेच जाता येते, कारण की आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावरतीच हे सर्व बीचेस आहेत. पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोरवेल करावी लागेल. इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय सुद्धा आपल्या या प्लॉटच्या जवळच आहे. ॲग्रिकल्चर लँड तुम्हाला जर परचेस करायची असेल तर तुमच्या नावे शेतीचा सातबारा किंवा शेतीचा दाखला असणे गरजेचे आहे आणि ते जरी तुमच्या नावे नसेल तर ते आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो. We R कोकणच्या कोणत्याही प्रॉपर्टीच्या साईट व्हिजिटसाठी आम्ही चार्जेस घेत नाही. साईट व्हिजिटनंतर जर तुम्हाला प्रॉपर्टी ती आवडली तर त्यानंतर खरेदी खतापर्यंत नव्हे तर सातबारा पूर्ण तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही सर्व्हिस देतो. We R Kokan हे फक्त मार्केटिंगचे नाही तर रिअल एस्टेट चॅनल आहे. आजच्या या प्रॉपर्टीसारख्या बऱ्याच प्रकारच्या प्रॉपर्टी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. तुम्ही जर सबस्क्रायबर असाल तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकतात. तसेच चॅनल पेजवरती जाऊन सुद्धा तुम्ही बऱ्याच प्रकारच्या प्रॉपर्टी पाहू शकता. क्लिअर टायटल असलेल्याच प्रॉपर्टी आम्ही आपल्या we R Konkan चॅनलवरती पोस्ट करत असतो. बऱ्याच कस्टमरना आम्ही प्रॉपर्टी ह्या गुहागर चिपळूणमध्ये दिलेल्या आहेत. आठ ते दहा वर्षानंतर सुद्धा ते आज सॅटिस्फाईड आहेत. त्याच्या रिव्ह्यूच्या व्हिडिओसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. प्रॉपर्टीपासून जवळचे मार्केट हे शृंगारतळी. त्याचप्रमाणे आणखीन एक लोकवस्ती असलेले गाव म्हणजे पोमेंडी. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करायची असेल तर साईट व्हिजिट करण्याआधी आम्हाला एक ते दोन दिवस अगोदर नक्की कळवा. ज्यामध्ये काजूची आणि आंब्याची लागवड आहे. मोठ्या प्रमाणात काजूचीच आहे आणि फार्म हाऊस करता चांगली स्पेससुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. रोड तर आपल्या प्लॉटला लागूनच आहे. त्यामुळे या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आम्हाला तुम्ही कॉल करू शकता.
या प्रॉपर्टीची एकूण किंमत आहे पन्नास लाख रुपये व ती निगोशिएबल आहे. व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीच्या अपडेट्स या तुम्हाला लगेच व सोप्या पद्धतीने मिळून जातील. फेसबुक, इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो कराच, पण आमचे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करा, जेणेकरून नवीन प्रॉपर्टी यांच्या अपडेट्स किंवा नोटिफिकेशन्स ह्या तुम्हाला लगेच मिळून जातील. Thank you.